Gadchiroli जिल्ह्यातील फुलनार गुडूरवाही या परिसरात पोलीस स्टेशनचे भूमिपूजन सुरू आहे. पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत हे कार्यक्रमाला उपस्थित असून अ, या ठिकाणी येथील गुडूरवाहीचे आदिवासी जे आहेत म महिला वर्ग त्यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम व पूजा सुरू आहे. हे ब आदिवासी जे आहेत या ग भागाचे प्रतिष्ठित आहेत, यांच्या हस्ते पूजा सुरू असून हा जो क्षेत्र आहे तो अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त भागात मोडतो. आपण समोरच्या दृश्यात बघू शकतो पोलीस अधीक्षक निलोत्पल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक एम रमेश दिसत आहेत आणि या बाजूला आपण दृश्यामध्ये बघू शकतो कशा प्रकारे पूजा सुरू आहे आणि अ, दुसऱ्या बाजूला ए डी जी जे आहेत शेरिंग दोर्जे हे दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणात व भूमिपूजनासाठी आलेले आदिवासी बांधव दिसत आहेत आणि अ, हा जो भाग आहे अतिसंवेदनशील असल्यामुळे दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणात इथे पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहे आणि हा भूमिपूजन सोहळा इथे संपन्न होत आहे. आणि माओवाद्यांवर आळा घालण्यासाठी गडचिरोली पोलिसांचे प्रयत्न सध्या सुरू असून अनेक भागात नवनवीन पोलीस स्टेशन जे आहे ते सुरू करण्याचे ए, काम गडचिरोली पोलिसांकडून सुरू आहे आणि सध्या याच्या भूमिपूजन सोहळा संपन्न होत असून माओवाद्यांवर आळा आळा घालण्यासाठी गडचिरोली पोलिसांनी प्रयत्न करीत आहेत. कॅमेरामॅन सोहेल पठाणसोबत मेमडी इरफान, T V nine, Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.